राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी ते देवळाली प्रवरा दरम्यान रिक्षाने प्रवास करत असताना एका महिलेचे सुमारे नऊ तोळे वजनाचे दागिने असलेली पिशवी अज्ञात महिलेने चोरून नेली. ही घटना दिनांक अकरा मार्च रोजी घडली असून काल राहुरी पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. रिखबचंद बंदुलाल देसरडा वय वर्ष अठ्ठ्याहत्तर हे राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा इथे त्यांच्या कुटुंबासह राहतात. रिखबचंद देसरडा व त्यांची पत्नी लताबाई हे येवला इथे विवाह सोहळ्यासाठी गेले होते. दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता ते दोघे एस टी बसने परत आले. बसमधून उतरल्यावर लताबाई देसरडा यांनी त्यांच्याकडील सोन्याचा नेकलेस, चेन, कर्णफूल व अंगठ्या, नथ असे एकूण नऊ तोळे तीन ग्रॅम वजनाचे दागिने एका पिशवीत ठेवले. त्यानंतर देसरडा पती पत्नी घरी जाण्यासाठी फॅक्टरी येथून एम एच पंचवीस एम एकशे एकोणचाळीस या प्रवासी रिक्षामध्ये बसले. त्यांच्याबरोबर रिक्षात इतर प्रवासी महिला होत्या. देसरडा हे देवळाली प्रवरा इथे रिक्षातून घ- उतरून घरी गेले. या दरम्यान त्यांच्याकडील सोन्याचे दागिने असलेली पिशवी कुणीतरी चोरून नेल्याचं त्यांच्या लक्षात आले. त्यानंतर लताबाई देसरडा यांना पॅरालिसिस झाल्याने त्यांच्यावर औषधोपचार घेतल्यानंतर काल रिखबचंद बंधुलाल देसरडा यांनी राहुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्या फिर्यादीवरून अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे एक्केचाळीस ओब्लिक दोन हजार चोवीस भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे एकोणऐंशी प्रमाणे चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मात्र या घटनेमुळे देवळाली प्रवरात परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. VISION PLUS NEWSसाठी मीनाश पटेकर, राहुरी.